ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत होती आणि आता नुकतीच मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडलेली आहे. मात्र यामध्ये राज्यातल्या अतिवृष्टी संदर्भात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जेव्हा होती तेव्हा मंत्रिमंडळ बैठकीत ओला दुष्काळ जाहीर होईल अशी चर्चा होती. मात्र जे काही नुकसान झाले त्याबाबत सर्व पद्धतीने मदत करत असल्याचं मुख्यमंत्री Devndra Fadnavis यांनी म्हटलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत कुठलंही स्पष्ट भाष्य केलं नाही. दरम्यान गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे 8 जणांचा मृत्यू झालाय, 10 जण जखमी सुद्धा आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करावेत असे आदेश दिल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. जिथे नुकसान आहे तिथे योग्य ती मदत पोहोचेल, ती सुरू आहे. कॅबिनेटनंतर मुख्यमंत्री Devndra Fadnavis यांनी वक्तव्य केलंय. तर ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत मात्र आदेश नाहीयेत आणि अतिवृष्टीमुळे आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झालाय, 10 जण जखमी झालेले आहेत.
असं आहे की ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
तर जी मदत गरजेची आहे ती मदत निश्चितच पोहोचवली जाईल. मात्र आज ओला दुष्काळ जाहीर होईल का याकडे सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि विशेषतः मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं याकडे लक्ष लागलेलं होतं. एकदा आपण पाहूया ग्राफिक्सवर यामधले काही महत्त्वाचे मुद्दे. तर ओला दुष्काळ म्हणजे काय ते आपण आधी पाहूया. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे झालेलं नुकसान. तर ओला दुष्काळ जाहीर होईल अशी खरं तर अपेक्षा होती, मात्र ओल्या दुष्काळासंदर्भातले काही वेगळे निकष आहेत आणि हे सगळे निकष हे तपासले जातील आणि त्यानंतर ओला दुष्काळ जाहीर होईल का हे आता बघावं लागणार आहे.